अंबाजोगाई तालुका मध्ये स्वयंस्फूर्तीने बंद ठेवून मोर्चात हजारांच्या संख्येने.
तुम्ही चला पुढं.
मर्यादा घालून देण्याचं पालन आपल्याला करायचं आहे. सर्वांना विनंती, आपण दोन दोनच्या रांगेमध्ये उभा टाकून आपल्या शिस्तीचं पण दर्शन घडवून द्यायचं आहे. बांगलादेशी
अंबाजोगाई शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीनं भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपल्यासोबत हिंदू समाज सकल मोर्चाचे समन्वयक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी करूया बातचीत. कशासाठी काढला मोर्चा?
हा अंबाजोगाई शहरातील सकल हिंदू समाजातर्फे, सर्व हिंदू संघटनातर्फे हा मोर्चाचं आयोजन केले आहे. बांगलादेशमध्ये सातत्याने होणाऱ्या हिंदूवरील अत्याचाराच्या निषेधार्थ तसेच लव जिहादची वाढते प्रकरणे, गोवंश गोहत्या बंदीची प्रभावी अंमलबजावणी करणे, तसेच हिंदू स्वयंसेवकावर जे हल्ले होत आहेत या सर्वांचा निषेध व्यक्त करण्यासाठी अंबाजोगाई शहरातील समस्त हिंदू सकल समाजातर्फे भव्य मोर्चाचे आयोजन केले आहे.
या मोर्चामध्ये भाजपाचे प्रवक्ते राम कुलकर्णी सुद्धा सहभागी झालेत, त्यांना काय वाटतं?
आज अंबाजोगाईमध्ये समस्त सकल हिंदू बांधवाच्या वतीनं हिंदू बांधवांना न्याय मिळावा, बांगलादेशातील हिंदू बांधवावर जे अत्याचार झाले होत आहेत, त्यांचे बळी जात आहेत त्याही ठिकाणी आणि महिलावरील अत्याचाराच्या अशा सामाजिक प्रश्नावर हा मोर्चा आहे आणि या मोर्चाला संपूर्ण अंबाजोगाईकरातील हिंदू बांधवांनी मोठा प्रतिसाद दिलेला आहे.
सकल हिंदू बांधवावर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात हा मोर्चा असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.